थोरली इरण्णा वस्ती इथं सध्या सुरू असलेल्या पावसामुळं घराघरात पाणी शिरून मोठे हाल होत असल्यानं रहिवाशातून तीव्र संताप व्यक्त होतोय.
सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू असून सततच्या जोरदार पावसामुळं जनजीवन चांगलंच विस्कळीत झालं आहे. दरम्यान जुन्या प्रभाग क्रमांक 22 अ मधील थोरली इरण्णा वस्ती इथं देखील पावसामुळं घराघरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरून रहिवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळं इथल्या रहिवाशांमधून तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त केला जात आहे.
ड्रेनेज का काम कर को, नल का काम कलेक्शन कर को सी बाद में रोड बना तुम कर बोले. वहाँ महानगर पालिका गए, मैं वहाँ इसके पास भी गए, आमदार पास भी. हाँ, करती करती कर बोले, 3-4 महीने वहाँ ऐसा पेंटिंग में पड़े काम. अब आज ही दोपहर पर है, कल एक दिन 2 दिन रोड बने, आज पूरा घरा में पानी, अनाज पानी सब है नहीं, बच्चन भी बीमार पड़ने लगी. 1-2 महीने से पानी है, वो कर को तो रोड बना तुम कर के डायरेक्ट रोड बना को गए, एक पानी को एक बरसात को पूरा घरा में पानी घुसा.
पहला रोड क्यों बनाए? रोड नहीं बनाने का था. बारिश आया, पूरा बारिश के पानी सब घर में घुसने लगे, सब अनाज पानी कपड़े विपड़े सब भीगे मेरा तो कहाँ बने का? तुम्हें नहीं बनाने का था रोड, क्यों बनाए रोड? हमारे सब ड्रेनेज का पहला ड्रेनेज करने का था, तुम ड्रेनेज नहीं बनाए, हमारी बात नहीं माने. फिर अभी लोग घर में पानी घुस रहा, हमारे घर में पानी घुस रहा, कैसा करने का आगे का बोलो. अभी हमारे को पूरा पानी पानी सब घर में घुसने लगे पानी.
घुसे कर बोल, घुसने में क्या है?
हाँ, पूरा बरसात के पानी, अभी एक बरसात आया, एक घंटा 5 मिनट बरसात आया को. अभी बारिश बहुत है, अभी आने का, अभी बारिश आने का बहुत है. अभी एक बारिश ऐसे पानी घर में घुसने लगे, कैसा करने का? चेम्बर पहला करने छोड़ को तुम चेम्बर नहीं करे, पहला मेन रोड कर छोड़े तुम लोग, हमारे घर में सब पानी है, ले कैसा करने का?
आम्ही महत्वाचं म्हणजे आमच्या इरण्णा वस्तीमध्ये ड्रेनेज लाईन आणि नळाचं मान मान वैयक्तिक आम्ही म्हणजे मानगी केलं की की बाबा पहिला ड्रेनेज लाईन करायचं, नंतर नळाचं. पण हे लोक सगळं सोडून रोडाचं करायचं म्हणून ठरलं. तर आमच्या नेत्याला बी सांगितलं होतं, मनोज चलवेदेला, त्यांनी बी प्रयत्न केले आमच्यासोबत रोड करायचा नाही म्हणून, पण ते न सांगता न करता त्यांनी स्वतःचा मनमानी करून रोड केले. आता सगळ्यांच्या घरात पाणी आलेलं आहे. ह्याचा कारण कोण जबाबदार घेणार कोण?
या भागात पिण्याच्या पाण्याची तसंच ड्रेनेजच्या पाण्याची मोठी समस्या असून यामुळं इथल्या रहिवाशांना मोठ्या हाल अपेष्टांना सामोरं जावं लागत आहे. या भागात ठिकठिकाणी ड्रेनेज लाईन फुटत असल्यानं आणि चोकअप होत असल्यानं तातडीनं ती दुरुस्त करण्यात यावी, जुनी ड्रेनेज लाईन तातडीनं बदलण्यात यावी, तसंच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन देखील बदलण्यात यावी आणि मगच रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं, अशी मागणी CM बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चलवादी यांनी पालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली होती. मात्र याआधीच या भागात सिमेंटचे रस्ते बनवण्यास सुरुवात केली गेल्यानं सध्याच्या पावसामुळं घराघरात मोठ्या प्रमाणात पाणी शिरून जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं या भागातील रहिवाशांनी याबाबत मोठा संताप व्यक्त केला. दरम्यान हेमलता देवकर आणि मनोज चलवादी यांनीही सध्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. रस्त्याच्या कामाआधी ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं काम करणं आवश्यक होतं, मात्र याकडं सोयीस्कर दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळं पालिकेच्या एकूणच कारभाराबाबत त्यांनी तीव्र संताप व्यक्त करताना घराघरात शिरलेल्या पाण्यामुळं तसंच दूषित पाण्यामुळं नागरिकांच्या तसंच लहान मुलांच्या जीवितास धोका उत्पन्न झाला तर त्याला जबाबदार कोण? एखाद्याचा जीव गेला तरच महापालिकेला जाग येणार का, असा खडा सवालही त्यांनी केला.
इराण वस्तीच्या नागरिकांची म्हणजे मागणी होती की ड्रेनेज लाईन पहिला करून द्यावं. त्याच्यासाठी आम्ही माननीय आयुक्तांना भेटलो, माननीय आमदार साहेबांना भेटलो, सगळ्या पूर्ण इराण वस्तीच्या लोकांना घेऊन जाऊन तिथं मागणी केलो की ड्रेनेज लाईन करून द्या. तर ते हे रोड त्याच्यासाठी थांबवला होता की ड्रेनेज लाईन आणि पिण्याच्या पाण्याची लाईन टाकून द्या, मग तुम्हाला जे वाटेल ते रोड करायचं असेल ते करा. आता रोड करायला आम्ही त्यांनी हरकत पण घेतली. आयुक्तांनी पण सांगितलं की पहिला ते ड्रेनेज लाईन टाकून देऊ, मग आपण त्यानंतर रोड करू. आमदार साहेबांना भेटल्यानंतर आमदार साहेब देवेंद्र कोट्यांनी पण सांगितलं की पहिला रोडचं तुमचं मागणी जी आहे ते आम्ही पूर्ण करतो, त्यानंतर रोड करतो. असं असताना देखील रोडचं काम झालेलं आहे. ते कुणाला विचारून झालंय, कुणाच्या परवानगीने झालंय, कोण करायला परवानगी दिली हे आम्हाला काही कल्पना नाही त्याची. आम्ही त्याच्यावर विरोध केला, पण इथल्या काही स्थानिक नागरिकांनी आम्हाला रोड पाहिजे असं म्हणून त्यांनी त्यांचे म्हणणं पूर्ण करून घेतलं. आम्ही पण त्यावेळेस आता आम्ही काय बोलू शकलो नाही, त्यांचा विरोध केला नाही आम्ही. पण आजच्या घडीला आज पाऊस झालाय, तर आजच्या घडीला अशी परिस्थिती आहे की आता हे पाणी जे इथं थांबलंय ते तुम्हाला दिसतंय खाली, ते पाणी इथून पुढे रोडच्या वर जाऊ शकत नाही. ते पाणी पूर्णपणे आतमध्ये इराणवस्तीत चाललंय आणि इथल्या स्थानिकांची घरं आहेत ती खाली आहेत, कुणाचाही जोतावर नाही आहे, ज्यांच्या घरात ते पाणी जाऊ शकतंय. आणि इथं आहेत छोटंसं बोळ, लहान लहान घरं, या घरामध्ये रोजंदारी करून काम करून खाणारी सगळे वर्गमंडळी आहेत. आता ह्या लेकरांना, ही लेकरं झोपलेले असतात, रात्री बेरात्री पाऊस पडला, ह्यांनी कुठं जायचं?
परवाच मोदीमध्ये दोन मुलींचा मृत्यू झाला, ते जबाबदार कोण? आणि इथं आज हे महापालिकाने हे जबाबदार घेणार का? आमच्या भागात आमच्या घरात कोण मेलं तर महापालिका जबाबदार असणार का? कारण का ते मेल्यावरती तुम्ही तेव्हा जागवणार का महापालिका? आज आमच्या भागातनं इथे एका करंट लागून आजी मेली, तेव्हा कोण आले नाहीत. आणि इथं आमच्या शेजारीच एक मुलीला करंट लागून अपंग झाली, तेव्हा आमच्या मेल्यावरती तुम्ही लाख 2 लाख रुपये देऊन आमची तेवढं माणसाची किंमत आहे का लाख 2 लाख रुपये? हां, तुम्ही काय आमचा अंत बघालो का? कारण का आम्ही जोपर्यंत शांत आहे आम्ही शांत आहे. कारण का आमच्या इथं गोरगरिबांचं करून खाणारे लोक आहेत, त्यांच्या घरात पाणी घुसलंय, त्यांचं अनाज कपडे बिकडे सगळं त्यांचं सत्यानाश झालं, याचा जबाबदार कोण? आमदार आहे का इथं आयुक्त आहे? आम्ही का वेळोवेळ त्यांना पत्रव्यवहार करून सगळं सांगून तरी त्यांनी याचं दखल नाही.
या सर्व पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं तातडीनं याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी इथल्या रहिवाशांनी दिला.